लोकसभेच्या निकालाने भाजप, शिंदे गट, अजित पवार गटाची उडवली झोप. त्या संदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ठाकरे गट त्यानंतर शरद पवार गट यांच्यामध्ये परत पुन्हा होऊ शकते इनकमिंग. बऱ्याच आमदार खासदारांचा होऊ शकतो परत पुन्हा समावेश, प्रवेश. त्या संदर्भात ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. निवडणुकीचे निकाल हे भाजपसाठी धक्कादायक. त्या संदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज. संपूर्ण देशामध्ये सात टप्प्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक झाली आणि काल चार जूनला संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले. निकाल लागल्यानंतर भाजपला सर्वात मोठा धक्का बसला. अपेक्षेपेक्षा कमी जागा आल्यामुळे भाजपचं कुठंतरी मनोबल खचल्यासारखं दिसतंय, कारण की एक्झिट पोलचं जेवढे अंदाज होते सगळे फेल गेलेत आणि भाजपला त्याचा सर्वात मोठा धक्का बसला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपला फोडाफोडीचं राजकारण चांगलंच भोवलंय, कारण की जनतेला फोडाफोडीचं राजकारण हे मान्य नव्हतं आणि त्याचाच फटका कुठंतरी महाराष्ट्रामध्ये भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाला बसला. पंचेचाळीस प्लस जागेचा दावा करणारा महायुती फक्त अवघ्या अठरा ते वीस जागेवर येऊन थोपवला, तर अठ्ठावीस ते सव्वीस जागेचा दावा करणारा maha Vikas aghadi तीस जागेवर गेला. यामुळे भाजप शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसला. याचा संपूर्ण परिणाम NDA आघाडीवर झाला, कारण की महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या महत्त्वाच्या प्रमुख सर्वात जास्त लोकसभेच्या जागा असलेल्या राज्यातून भाजपला मोठा कौल, मोठा जागा भेटण्याची अपेक्षा होती, परंतु तसं दिसून आलं नाही आणि त्यामुळं कुठंतरी भाजपला राज्यात केंद्रात सुद्धा मोठा फटका बसला.
महाविकास आघाडीला एक तीन चार जागा जास्त येताना दिसत आहे. एकंदरीत बरोबरीचंच चित्र आहे, परंतु महाविकास आघाडीला जागा जास्त आहेत. या राज्यातल्या मतदारांना जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते काही मान्य केलेलं दिसत नाही आहे.
फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला पटलं नाही. काँग्रेसला सहा ते नऊ जागेचा अंदाज होता, परंतु जास्त जागा तिथे काँग्रेसला मिळाल्या. दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये यावेळेस जास्त जागा लागल्या. दोन हजार एकोणीसला काँग्रेसचे फक्त एकच खासदार होते, त्यामुळे यावर्षी जी संख्या वाढली त्याचा शंभर टक्के N D A N D फटका बसला असून India आघाडीला याचा सर्वात मोठा फायदा झाला आहे. तसंच काँग्रेसच्या नंतर अजित पवार गट, शिंदे गट यांनासुद्धा मोठा फटका बसला.
पासूनच अंदाज होता की कुठेही त्यांना अजिबात रिस्पॉन्स नव्हता. शिंदेंच्या मुख्यमंत्र्यांच्या एक जागा कल्याणची तिथे तेवढाच एक रिस्पॉन्स होता आणि बाकी ठिकाणी कुठेही तसा रिस्पॉन्स नव्हता. यावरून स्पष्ट आहे की पक्ष फोडणाऱ्यांना लोक गाडल्याशिवाय राहत नाही. लोकांना फार समज आहे की घर फोडणं, पक्ष फोडणं, कोणाच्या घराच्या खिडक्या काढून नेणं.